नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. काल बऱ्याचशा बाजार समित्यांचे कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त दरवाढीचे संकेत बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये बघायला मिळाले असून त्याचबरोबर राज्यातील काही जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यातले काल काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल एक हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि कमीत कमी दर होते मित्रांनो या ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते आठ हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला तब्बल आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत राज्यात उच्चांकी बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर कापूस लोकल एक हजार चाळीस क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे तीस, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे आठ हजार दहा रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त वाढीचे संकेत बघायला मिळाले असून सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला जवळपास आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेले असून कमीत कमी दर होते सात हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती दीडशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सातशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर जिल्हा नागपूर, आवक चार हजार दोनशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सातशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे दहा. त्यानंतर भद्रावती दोनशे सव्वीस क्विंटल कापसाची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बोरगाव मंजू जिल्हा अकोला पाचशे एकाहत्तर क्विंटल लोकल कापूस आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे नव्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला पाचशे तेवीस क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे रुपये, तर कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्याचबरोबर मित्रांनो रेन टच आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये काल जवळपास नऊशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये बघायला मिळाले असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथर्डी कापूस नंबर वन एकशे पस्तीस क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर होते सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाळापूर कापूस ए एच अडुसष्ट मीडियम स्टेपल तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणा कापूस ए के ए चौऱ्याऐंशी शून्य एक मीडियम स्टेपल एकतीस क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर आठ हजार दोन रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना कापूस हायब्रिड एक हजार पाचशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार सातशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कापूस आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर तालुका घाटंजी कापूस L R A medium staple आवक जबरदस्त मित्रांनो दोन हजार क्विंटलपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर खामगाव कापूस मीडियम स्टेपल पाच हजार क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती, कमीत कमी दर निघाले आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वडवणी दोनशे तीस क्विंटल कापूस आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आरवी कापूस एच फोर मीडियम स्टेपल तीन हजार शंभर क्विंटल कापूस आवक आलेली होती आणि कापूस बाजारभावामध्ये या ठिकाणी देखील वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे, तर कमीत कमी दर सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वणी कापूस लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट कापूस मीडियम स्टेपल सहा हजार शंभर क्विंटलची जबरदस्त मोठी आवक आणि कापूस बाजारभावामध्ये देखील वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त लांब धाग्याच्या कापूस कापसाला बाजारभाव आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे, तर कमीत कमी दर निघाले आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. मित्रांनो राज्यातील बहुतांश कृषी कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये आवक तर वाढतच आहे, त्याचबरोबर कालच्या बाजार सत्रामध्ये बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ देखील बघायला मिळाली असून आगामी काळामध्ये आणखीन कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाचे काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.